नमस्कार मित्रांनो, दिलेले घेतलेले माणूस एक वेळ विसरू शकतो, पण जिव्हारी लागलेले शब्द माणूस उभ्या आयुष्यात कधीच विसरू शकत नाही. म्हणून वयानं, पदानं, धनानं कोणीही कितीही मोठा असला तरी वास्तविक मोठा तोच असतो जो आपल्यापेक्षा लहानांना कमीपणाची जाणीव होऊ देत नाही. सर्वांना प्रेमाने, आदराने, आपुलकीने वागव वागवले, धावणाऱ्या वेळेसोबत बदलत गेलं की आयुष्यातील बऱ्याच गोष्टी स्थिर होतात. जीवनात सर्व काही सोडलं तरी चालेल, पण चेहऱ्यावरचं हसू आणि मनातील आशा कधीच सोडू नका. जग सर्वांसाठी सारखं असलं तरी जीवन जगण्याचे प्रत्येकाचे नकाशे वेगवेगळे असतात. संस्काराहून श्रेष्ठ कोणताच वारसा नाही आणि प्रामाणिकपणासारखा कोणताच आरसा नाही. कोणी कोणाला काही द्यावे ही अपेक्षा नसते, फक्त दोन शब्द गोड बोलावे हे लाखमोलाचे असते. जे मिळवायचं आहे ते लवकर मिळत नाही आणि जे नको आहे ते हातातून लवकर सुटत नाही. संपूर्ण आयुष्य म्हणजे विरोधाभास वाटतो. इथं मनाप्रमाणे कमी आणि मनाविरुद्ध जास्त वागावं लागतं. प्रेम वचन देऊन नाही तर एकमेकांना वेळ, आधार आणि समजून घेऊन वाढतं. आनंद देणाऱ्या माणसाचा आशीर्वादच व्याज म्हणून मिळतं राहतं, मात्र दुसऱ्यांना वेदना देणाऱ्यांना जन्मभर तळतळाटच हप्ते भरावे लागतात. बोललेल्या क्षणासाठी झुरण्यापेक्षा आलेल्या मन आलेल्या क्षणाचे मनमोकळेपणाने हात पुढं करा. कदाचित आयुष्यात मागच्यापेक्षाही काहीतरी चांगलं घडेल. प्रत्येक हृदयाची एक अबोल अशी भाषा असते. ती काहींच्या हृदयात, काहींच्या मनात, तर काहींच्या अंतर्मनात, तर काहींच्या स्मित हास्यात व्यक्त होते. आपलेपणा, आदर ही खूप मोठी संपत्ती आहे. कोणालाही देण्यासाठी यापेक्षा दुसरी चांगली गोष्ट नाही. नात्यांना जोडायला प्रेमाची गरज भासते आणि माणसांना शोधायला विश्वासाची साथ लागते. प्रत्येकाच्या जीवनात येतात वेगवेगळी माणसं, पण तुमच्यासारखी माणसं भेटायला नशीब लागते. प्रेमाने जग जिंकता येतं. ह्या अशा गोष्टी आहेत जे झोपलेल्यांना जागं करतात आणि जागे असणाऱ्यांना चालण्यास परावृत्त करतात. चालणाऱ्यांना पळण्या पळायला लावतात आणि पळणाऱ्यांना ध्येय गाठायला लावतात. जगातील सर्वात मोठी संपत्ती आपण तेव्हा गमावतो जेव्हा मनाने चांगली असणारी, जीवाला जीव देणारी व्यक्ती आपल्यातून कायमची निघून जाते. आणि मनाने आपण तेव्हा खचतो जेव्हा त्या एका निघून गेलेल्या माणसाची बरोबरी जिवंत असणारी शंभर माणसे करू शकत नाहीत. आपली वाटणारी सगळीच माणसं आपली नसतात, कारण वाटणं आणि असणं यात बराच फरक आहे. मनाच्या गाभाऱ्यातून उमटलेली स्पंदनं निरपेक्ष असली तरी कुठल्याही नात्याच्या वा वागण्यात विश्वासाचे मणी अलगद उमगले जातात.
सुख हे उमलणाऱ्या फुलासारखं असावं, जे दररोज उमलत राहावं आणि दुःख हे गळणाऱ्या पानासारखं असावं, जे क्षणात निघून जावं. सुखात राहायला खर्च नसतो, पण सुखात आहोत हे दाखवायला खर्च करावा लागतो. जीवन हे असंच असतं, थोडं जगायचं, खूप भोगायचं, आलेल्या पाप ओल्या पापण्या मिटून ओठांनी मात्र हसायचं. जखम प्रत्येकाकडे आहे, फरक फक्त एवढाच आहे, कुणी शिवून घेतल्या तर कुणी लिहून घेतल्यात. पैंजण जरी सोन्याचं असलं तरी ते पायातच घालतात आणि टिकली जरी दोन रुपयाची असली तरी ती कपाळीच लावतात. म्हणून किमतीवरून अस्तित्व ठरत नसतं, तर अस्तित्वावरून किंमत ठरते. मुलींचं जीवन सोपं नसतं मित्रांनो. आधी आई वडिलांच्या मर्जीनं जगायचं असतं आणि नव लग्नानंतर नवऱ्याच्या मर्जीनं जगायचं असतं. रोजची सकाळ स्वप्नांच्या मागे धावण्यात जाते आणि रात्र स्वतःला समजूत घालण्यात जाते. एक स्त्री तुमच्याशी बोलते, चॅटिंग करते याचा अर्थ असा होत नाही ती तुम्हाला पसंत करते किंवा तिला तुम्ही आवडता. कधीतरी माणूस या नात्याने भेदभाव वि विसरून तिच्या भावनांची देवाणघेवाण समजून घ्या आणि त्या नात्यात विचारांची देवाणघेवाण ती करत असते हे समजून वागा.